देवा पुसात येणारा संक्रांत बघा, जानेवारी महिना 14 तारीखला संक्रांत येते. संक्रांत 14 तारीखला पूर्वा निघते आणि पश्चिमला संक्रांत जाते. संक्रांत वाघावरती बसली, किंक्रात घोड्यावरती बसली, पिवळा साडी अंगाने पिंजली, पिवळा बांगड्या भरली आणि कस्तुरीचा टिळा नेली. पाची पकवानचं भोजन करते आणि मकरांचा फुलवास घेते. सक्रात बघा, आपले खंड धरून तीन खंडाला संक्रांत सुबाईक दिली बघा आई. दिवसभर ववसारी, दिवसभर पुंजा आई. बघा, शीतळा दिलेली आई. म्हणून लेकरांना थंड ताप येऊ जाळ कर्ज नाहीता आईचा घेऊन जा मातोश्री. आई कवटेची यमाई, कनेसराचा यमाई, देवा यमाई. आनंदात होऊ दे आई मातोश्री. घरात दारात लेकरात बाळात आई. येडा पेडा घेऊन जा राई, रोगो गिरा वारा घेऊन जाई. देवा नवखंड पृथ्वीतून आईचाने स्वर येते आई. येडा पेडा घेऊन जा आई. यज्ञ वार तुझे घे ग मातोश्री. भरले घरातून 12 महिने सुखांची जा मातोश्री आई. थंड नको, ताप नको, कर्ज नको, नाईट नको साई. आलेले यज्ञ आई करते कामात आई सुखांची जा.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. आणि बाबा, तुमच्या बरोबर एक आजी असायची ना?
होय, हाय. आता होत नाही, बोजा घेऊन चालाय.
घरी आहे का?
होय.
हा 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 हा.
ते आता चालू होत नाही ना.
म्हणजे दरवर्षी तुम्ही ना तुमची म्हातारी यायची आणि ही पोर?
म्हातारी. नातू आहे.
नातू आहे.
मग हे तुमचं नातवंड आहे का?
होय होय.
आणि तुमचा मुलगा?
हाय.
तो येत होता का?
येतोय ना.
हा हा.
हा.
बाबा, काय काय माझ्या काय लक्षातच नाही राहिलं.
अगं, धान्य आणायचं.
दक्षिणा द्यायची, 101 रुपये, साडी द्यायची.
तेल आणायचं ना?
हम्म.
बाकी बाकी नाही ना काही?
धान्य ते आणायची, दक्षिणा आणायची.
धान्य
म्हातारी कुठे गेली?
आमची म्हातारी म्हणजे तुम्ही ते खालतं बंगल्यात जाता का, तिथं आमची म्हातारी असते.
हा.
अहो बाबा, आमची आता पाच घर आहेत, खालतं दोन घर, इथं आमची मावळण राहते ना, आम्ही दोघ जण राहतो. भाऊ असं आहे.
गाव कोणतं बाबा तुमचं?
आपलं गाव पंढरपूर.
पंढरपूरचे का तुम्ही?
हो.
हा हा. तुम्ही लय वर्षापासून येता हो.
बाबा बाबा, लय दिवसापासून.
म्हणजे जसं आम्हाला कळत तसं आम्ही तुम्हाला बघतोय.
होय, पहिलं नाव खालची दोन घरं इथंच होती हिरवं.
हा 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 ती गीताराम दशरथ बांगर आणि रामचंद्र दशरथ बांगर.
हा, तिथंच होती.
बरं, मला काय म्हणायचे, ह्या आईला आपण मर्याई माता म्हणतो ना, मग पार्वती माता, वैष्णोदेवी, ह्या सगळ्या देवी एकच झाल्या ना?
हा हा एकच एकच, फक्त नाव माणसारखं बदलले.
आपली मुक्ताई माता.
मरे लक्ष्मीच आहे तो बी मुक्त आहे म्हणलं.
नाही नाही, आता आपण आहे ना, ज्ञानेश्वर महाराज मुक्ताई माता किंवा विठ्ठलाची विठ्ठल रुक्मिणी किंवा शंकराची पार्वती, ह्या सगळ्या एकच ना?
होय. हा हा एकच एकच.
हम्म, हम्म. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. आणि आपण नवरात्रीला ह्या देव्या बसवतो.
तुळजापूरची.
ती तुळजापूरची देवी असते का?
हा, तुळजाभवानी.
हम्म, हम्म, हम्म.
हा, नवचंडी, 9 दिवसाचा उपास. हा. हा, ही देवा देवा सुखांचे उद्या.